खरं तर गिरिजा, तुझ्यावर प्रेक्षक भरभरून प्रेम करतात आणि अनफॉर्च्युनेटली मालिका आता संपली आणि खूप जणांनी असं लिहिलंय की हे सगळं अनफेअर आहे. पण कलाकार म्हणून काय वाटतं आता की दोन महिन्यात मालिका बंद झाली, सो आता काय विचार आहे आणि काय वाटतंय खरं तर?
अर्थात वाईट वाटतंय, कारण प्रेक्षकांचं सुखापासूनच त्यांचं इतकं प्रेम आहे. जयदीप गौरी असतील, मग नित्या अधिराज आणि आता यश कावेरी, तर आम्हालाही वाईट वाटलं, पण काही गोष्टी आमच्या हातात नसतात. सो आम्ही प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला आणि पुढेही करत राहू. आता नवीन कुठल्या तरी भूमिकेतनं, कुठल्या तरी प्रोजेक्टमधनं पुन्हा येईन आणि तुमचं मनोरंजन नक्कीच करेन.
येस, आणि आम्ही सगळे खूप एक्साइटेड आहोत की तू कधी लवकर येतेस आणि आम्ही पुन्हा एकदा तुला भेटतोय. आणि माझ्यासारखे मला असं वाटतं प्रेक्षक देखील वाट बघतायत. शॉपिंग वरनच विचारते, आता जी भूमिका साकारली होती त्यातली एक वस्तू जी तुला खूप आवडायची आणि तू काही गोष्टी अशा सेटवरच्या घेऊन आलीस का की यार माझ्या आठवणीत तरी या गोष्टी हव्यात?
मी एक साडी, एक येलो कलरची साडी होती, तर मी ती घेऊन आले. आणि अर्थातच साडी साडी ही एकतर सिरियलचाच इतका मोठा आणि महत्वाचा भाग आहे फिमेल आर्टिस्टसाठी, आणि त्यात मला आवडतात साड्या आणि मला ती साडी, तो रंगही खूप येलो कलरचा, येलो कलरची साडी आहे, तर मी ती घेऊन आले.
हो, येस, पण कोणत्या आता ज्या भूमिका साकारल्या एक लुक असं असतं ना की तो आपला खूप फेवरेट होतो, तो फोटो आपण जपून ठेवतो, तो कोणता होता?
लुक मधला फोटो असं काही नाहीये, पण माहित नाही, कारण साडी पण नेसायला आम्ही खूप पटकन साडी नेसायचो. अर्थात मला साडी नेसवायला एक जण असायची, पण तरी आम्ही खूप हार्डली दोन मिनिटात आम्ही साडी नेसायचो. त्याच्यामुळे असं काही फेवरेट लुक असं काही नाहीये. बाकी तर आपण नाईट वेअर असेल, कुर्ती असेल, ह्यात कम्फर्टेबल असतो, पण असं खरंच काही नाही.
सो प्रेक्षकांना काय सांगशील, कारण की आता तू लवकरच वेगळ्या भूमिकेत येशील आणि आम्ही वाट बघतोय. सो आणि प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय, ह्या गोष्टींवरनं प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
अर्थातच प्रेक्षकांचे खूप खूप आभार, कारण आतापर्यंत त्यांनी भरभरून प्रेम दिलंय आणि त्यांना अजून मालिका पाहायची होती, पण काही गोष्टी नसतात मी म्हटलं तसं आमच्या हातात. त्यामुळे नक्कीच कुठल्या ना कुठल्या वेगळ्या माध्यमातनं, भूमिकेतनं तुम परत येईन तुमचं मनोरंजन करायला, तेव्हा सुद्धा इतकंच प्रेम द्या आणि तुमचे आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असो.
Yes, thank you so much आणि मला खूप मजा आली तुझ्यासोबत, खूप मजा आली.
Thank you. मला पण <laughs> Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.